औंढ्यामध्ये एका तरुणीचा मृतदेह सापडला, त्यामुळे कालपासून पोलीस तपासमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये खळबळ झालेली की तरुणीचा मृतदेह अज्ञात आहे. आपल्यासोबत सकाळपासून इथं पोलीस निरीक्षक अहिरे साहेब आहेत आणि हिंगोलीचे पडाळकर साहेब. साहेब, काय परिस्थिती आहे? डॉक्टर आपल्याला सपोर्ट करत नाही, काय सांगतात आपण?
काल रोजी 1700 ते 1800 दरम्यान ही घटना घडलेली आहे. आम्ही आमच्या पथकासह त्या स्पॉटवर पोहोचलो. वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहेत. सदरची डेड बॉडी ही आम्ही औंढा येथे घेऊन जाणार होतो, परंतु त्या ठिकाणी शीतगृहाची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही हिंगोली येथे आणण्याचं ठरवलं आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही शीतगृहामध्ये इथे आणून ठेवलेली आहे डेड बॉडी. सकाळी 9 वाजलेपासनं आम्ही सतत वैद्यकीय अधिकाऱ्यांना विनंती करत आहोत. CS MS सरांना आम्ही सांगितलं आहे आणि त्यांनी वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी पाठवून पण दिलेले आहेत आणि PM रूममध्ये वैद्यकीय अधिकारी मार्क करीत आहेत, निरीक्षण करीत आहेत. त्यांचे झाल्यानंतर लगेच PM होईल.
आतापर्यंत ओळख पटलेली नाही सध्या मृतदेहाची. तुमची ओळख पटवून चालू आहे आणि त्याच्यामध्ये पुढील तपास हा भाग PMचा असतो, त्या PMला वेळ लागत आहे, काय कारण?
अननोन डेड बॉडी आहे आणि अननोन आरोपी देखील आहेत. तपासामध्ये थोडा वेळ होत आहे. PM झालं की आम्ही आता पुढील तपासात लागत आहोत. यामध्ये बराच वेळ गेलेला आहे.
आपल्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक पडाळकर साहेब. पडाळकर साहेब, तुमचा पण इथं फौजफाटा आहे, काय डॉक्टरांची यंत्रणा आहे, तुम्ही एक वरिष्ठ आहेत.
बरोबर आहे. या औंढ्याच्या घटनेच्या संदर्भामध्ये आम्ही इथं औंढा पोलिसांना मदतीसाठी इथं आलेलो आहोत आणि डॉक्टरांना, CS साहेबांना विनंती केली सकाळपासनं की PM करणं आहे इन कॅमेरा. त्या संदर्भामध्ये त्यांची चर्चा होऊन आता कुठे प्रक्रिया सुरू झालेली आहे. CS साहेबसुद्धा आलेले आहेत. पुढील तपास आम्हाला अजून भरपूर करायचा आहे. अनोळखी व्यक्तीचा शोध घेऊन अनोळखी मारेकरीचा सुद्धा आम्हाला शोध घेणे आहे.
इन कॅमेरा आहे, कोणाचा इन कॅमेरा असतो, काय आहे सर?
इन कॅमेरा म्हणजे अनोळखी व्यक्ती आहे आणि स्त्री आहे, त्याच्यामुळे आम्ही इन कॅमेरा तिथे करतो आहे. पोस्टमॉर्टम डॉक्टरांना त्या क्युऱ्या विचारतो आहे त्याच्या तपासाच्या अनुषंगाने ते आम्ही त्यांच्याकडनं घेत आहोत.
आता कुठेतरी ही यंत्रणा कामाला लागलेली आहे. सकाळपासून मात्र पोलीस हातबल झाले. आता नेमकं डॉक्टर टेरे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आता इन कॅमेरा करू. मात्र ही जी हेळसांड थांबत आहे, खरंच या डॉक्टरांचा हलगर्जीपणा आहे का, आपण बघू शकतो. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.